हो, ऐकलात का? झोपायचं राहू द्या, आता बस झालं, उठा लवकर. माझी मैत्रीण येते पटकन. मी आता आले सामान घेऊन, राहिले सामान घेऊन येते. ती येते, तिचा पाहुणचार चांगला करा आणि जास्त असं गल्ल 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 करायची गरज नाही. आले मी.
हा ठीक आहे ग, हा जा तुझा. यायला हिची मैत्रीण पण हिच्यासारखी येडपाटच असेल.
आजा आजा मैं हूँ प्यार तेरा, अल्लाह अल्लाह इनकार तेरा. आजा आजा मैं हूँ प्यार तेरा, अल्लाह अल्लाह इनकार तेरा. आजा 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 आजा.
आणि आता मी एक प्रश्न विचारते, त्याचा मला उत्तर द्यायचा.
आता काय झालं? आता मी काय केलं अजून?
ही धुरपा कोण आहे? आज दुपारी तुमचं नाव विचारत विचारत ती घरी आली. अख्ख्या एरियात तुमचंच नाव बरं तिला माहिती. कोण आहे ही धुरपा?
अगं एवढा चहा प्रेमाने आणून दिला तर चहा तरी मला पिऊ दे ग. चहा पिल्यावर बोलू ना आपण.
हो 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 चहा प्या तुम्ही, प्या. तुमचा चहा संपेपर्यंत ना मी इथंच बसते या. प्या तुम्ही.